नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे. आपला ब्लॉग काय ब्लॉग करायला टाईम नसता आपला, फक्त वीकली ब्लॉग येते आपला, संडे नाही तर मंगळवार. तर आज आपण ब्लॉग बनवूया. कुठे फिरायला नाही झालो, पण एकंदर शूट करू, काय आहे काय ते दाखवू. आजचा दिवस कसा जातोय.
नेचर.
भाई काय काय बोलशील?
काय भैया, आज भरपूर काम होता.
कसला आज सकाळपासून कसं काय?
सकाळ काय काम का डबल शिफ्ट करून आलोय.
आणि आज भाई डबल शिफ्ट करून आलाय, जाम पैसा कमवते भाई.
काय भाई, तुझ्यापेक्षा शेट माणूस कोणच नाही.
कसला शेट माणूस, इथं किरणी फेल व्हायची बारी आली, हप्ते भरून भरून.
किरण एकाच्या पाळी आल्या. आयला माझ्याकडे मी काय कमी झालोय मग.
गेल्या रविवारी भाई जाम पाऊस होता, म्हणजे पावसाचं वातावरण. आता बघा सगळा ऊन ऊन.
चल उदवनला जाऊ.
उदवनला भाई या नाही ना पाऊस नाही.
पाऊस नाही.
हा बघ पाणी किती पडलाय. पण या वर्षीची पण उदवण अशीच जाईल बहुतेक. चिवणी तुम्हाला पण चिवणी दाखवायची होती, पण ती पण आता दाखवायला भेटायची नाही. काय रोहित काय बोलशील?
मी जाणार आहे भाई.
भाई आपण जाऊ मग, आपण वावऱ्या साफ करू.
मग काय गेले आता साफ करायला पाहिजे.
गेल्या वर्षीचा वावऱ्या आता साफ करू. <laughs> भाई साधा काम ना आपला.
केलं भाई साफ मी.
वावरे तुम्हाला माहिती असेल, झाला व्हाईट झाला असतात ते, त्याच्यात चिवणी गोतात ते, ते तुम्हाला नंतर दाखवीनच जर गेलो तर.
पूर्वीच
तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
कंटिन्यू.
आता चाललो तर आम्ही स्टॉपवर. रोहित बोलतो नाश्ता करूया. नाश्ता तर मी काय करणार नाही भाई, मी ब्रेड खालेत मस्तपैकी चायमध्ये. तुला नेतो, तू नाश्ता कर, काय करायचं कर.
थोडा थोडा खातो, थोडासा थोडा.
मला तर काम आहे साहेबमध्ये. आधी बघू आदेशला, आदेश रेडी झाले का नाही, मग तुला नाश्ता करायला नेतो. चल
चला.
टिपाय झालेत मस्त. बन माणसा नाही तर जास्त कुत्री आहे. काय भाऊ काय बोलशील? सकाळ सकाळ आपल्याला भेटलेला आहे पाम्या.
BCC
पाम्या काय अंग काय धुला नाही, BCC फुकटची टी शर्ट.
BCC.
काय बोलशील?
काय बोलू, सकाळी उठलोय आता बघ.
सकाळ सकाळी उठलाय भाई. आम्ही काय लवकर उठतो भाई, तुमच्यासारखं नाही.
अरे हप्त्यातून एक सुट्टी असते, काय करणार?
बरोबर आहे, एक सुट्टी आहे, संडे आपला. हां, मग मुलांच्या बरोबर टाइम स्पेंड करायला लागते.
मुलांच्या बरोबर. काय?
भाऊ काय बोलशील?
पोरी लाईक केला म्हणून.
मग भाई कर आयफोन 15 आहे, 15 दाखव बाबा. चार्जिंगला आहे. आणि आयफोनवाल्यांचं एक सीन आहे ते चार्जिंगलाच लावायला लागतंय, कधी बघावं चार्जिंगला लावायला लागतंय.
कधी बघावं चार्जिंग.
चला भेटूया नंतर. असे गरम गरम वडापाव आणलेत. भावा काय बोलशील? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग भाई लोक.
Good morning.
त्या महिन्यात बोला होता की लस्सीची व्हिडिओ बनव, लस्सी आपली चालू केले तर लस्सीची व्हिडिओ बनव बोलता, पब्लिकला दाखव. तर आता मी आता दाखवते भाई, लस्सी कशी भेटते ती सांग. लस्सी कैसा मिलता है?
एक नंबर. ठीक है जी.
कैसा मिलता है तो दिखाओ. अरे, वो ग्लास में मिलता है क्या? तो मी लस्सी एक ट्राई करता है, दिखाओ.
देऊ क्या?
हाँ.
सच में?
ये क्या है? दिख दिख नहीं रहा.
अंदर है.
हाँ, निकालो.
देऊ?
हाँ.
पक्का?
हाँ. तो कितने का ग्लास है? हाँ.
30 रुपये.
हाँ, मागे वो चल लेके आ. ये दो ग्लास में कर.
दो गिलास में?
ये भाई भी पिएगा.
ठीक है.
पहले इधर इधर दिखा, इधर दिखा भाई.
ये देखो.
ये देखो, मस्त असं लस्सी. वाटली लस्सी भाई?
एक नंबर आहे रे.
मस्त आहे भाई लोक, या कधी पण प्यायला, एक नंबर टेस्ट. मालक संघटनेचे अध्यक्ष, काय बोलशो? किती धंदा झाला सकाळपासून?
सकाळपासून झाला असेल.
किती राऊंड मारले? मी लगेच अंदाज मार, एकच राऊंड 200 रुपये.
असे दिवसभरात आपले 12 राऊंड.
12 राऊंड. आमच्या दादाचे किती होतात?
तुमचे
24, 24, 24 दुने 48, 4800 आरामात कमवतो ना?
पर डे 4.5.
हां, आणि तुझा 2400 फक्त. भारी मजाकता. कुठं चाललीस?
एकविरेला.
किती मटण खाशील?
2 किलो.
2 किलो.
मना का आणशील?
प्रसाद आणि.
का आणशील?
प्रसाद.
चिक्की.
हा, चिक्की.
हा हा.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
हा हा, चल. बघा, रिलायन्स साहेब ची सोय करताना आपले गाडी धुवाला.
तू आता या नको करू.
आजा, मस्त गाडी धुवून दे आपले. नवीन ड्रायव्हर भाई, किती राऊंड झालं?
पहिलाच राऊंड आहे आता.
काय एक्सपिरियन्स वाटतंय? किती कमवतोस आता दिवसभर? किती दिवसभर कमवतोस? दिवसभर किती कमवतोस?
किती?
800-900 होतात, जास्त होतात, कमी जास्त.
800-900. चांगला आहे, चांगला आहे. ओके ओके. आपण जायचं कुठं कधी?
चला रिसॉर्टला जायचं होतं ना रिसॉर्टला, आज जायचं होतं ना रिसॉर्टला.
अरे काय कावापासून निघतो? हा हा जायचं होतं. अरे कोण कानन काय नाही, आणि आपली कामं चालूच असतात.
चला कुठेतरी आज फिरायला दुपारी, संध्याकाळी मी कामाला जातो वेळ.
जाऊ जाऊ, संध्याकाळी जाऊ. हा हा बेकार रे, रिक्षा पून काम पून. चल मग आम्हाला टाइम नाही.
ओके चल बाय.
मग अशी गाडी वगैरे वॉश केली आणि आधीच भाईला घेतला आणि चाललो होतो आम्ही सायला. थोडा काम बाकी आहे. हो आज होईल ना आपला काम?
व्हायलाच पाहिजे भाई.
भाई करूनच टाकू आज 4-5 वाजेपर्यंत. आपले पट्टी आतमधची खोलीची पट्टी मारायची आहे आणि वायरिंग फिरवायची, बस पटापट करून टाकू. पुन्हा एकदा आपला शेड भेटलाय. शेड काय बोलशील? शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आम्हाला चुका कमी पडल्यात, चुका 1 इंची चुका दे.
किती देऊ?
किती लागतील बाबा?
टाकल द्या. किती देऊ?
आता आम्ही पोचलो लोकेशनला. भाई आपला फिटिंग बघू शकता आपली. तर इकडं बाकी आहे. ही पहिली लाईटीची व्यवस्था करून घेऊ. 10 वाजलेच आणि आपला काम चालू झालाय. मारलं तर लगेच चाय आला. चाय पिऊन आलोय तरी पण चहा आणला ताईने. काय बोलायचा, पिऊन घेऊ. कचोरी नाश्ता भाई सोय करताना फुल. या टकली टकली
चला चला इकडे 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 ब्लॉक मध्ये, ब्लॉक मध्ये जा.
ब्लॉक मध्ये आहे, ब्लॉक मध्ये.
तिकडे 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 बाबा, तिकडे तिकडे तेव्हा तिकडे काका.
इकडे इकडे किवी किवी इकडे किवी इकडे.
ये ये काका काय करते बघ.
हाय करा, हाय करा, हाय करा, हाय हाय करा, हाय करा, हाय.
हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय हाय करा, हाय करा. ही नुसती पाला तिकडे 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 तेव्हा तिकडे तिकडे टाकले आहेत दोघे.
अच्छा भाई 1:30 वाजले, बघू शकता आम्ही जेवायला आलो. आधीच भाई काय बोलशील?
मस्तपैकी फ्राय आहे, कालवण आहे आणि रोटी आहे तुमची कोल्यांची.
या जेवायला, या जेवायला.
या जेवायला.
चला जेवून भेटतो. संध्याकाळचे भाई 4:30 वाजले. आमचं काम का फिनिश नाही झाला, आम्ही चाय पिऊन निघतो. काय भाई एवढा टाइम का का झाला सांग?
अरे भाई ड्रिल ना लाईट ना मध्ये मध्ये जात आहे, त्या वायरिंग टाइम लावला नाही माहिती आहे.
त्याच्यामुळे झालं बहुतेक काम आमचा. इकडे ओके मध्ये ड्रिलमुळे जरा ड्रिल मशीनचा जरा जरा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे थोडा टाईम झाला. आम्ही चाय पिऊन निघतो घरी, उद्या येऊ. ओके काय भावा?
पिरवाडला जायचं आहे, चल लवकर.
पिरवाडची मजा बघा आता. चला भावा, घराची कामं नुसती खोलता, पैसाच पैसा.
हे मंदिर आहे असं मला वाटतंय.
काय काय कुलदेव काय तुमचं?
नाही, देव घरचं देव आहे. कुलदेव आमचं.
बोललो नाही,
हा आमचं.
ओके मध्ये
बापा आता माणसे पैसे काढतात आम्ही.
बोललो नाही.
काय
आता रोहनचं पाच, त्यांचं पाच, आता महिन्याला पैसे देतात.
ताईसांचा कुलदैवत इकडचा काम चालू आहे आणि घराचा पण काम ओके झालं आहे. चार्जिंगला पण इथंच लावले भाई. गाडी चार्जिंग किती झाली बघायची आहे आपल्याला. 88. आपले आमचे चौंगडे भेटले भावना कुठे चाललेत? हा सेंट बीट मारून फुल सेंट बेकार काम आहे. मगाशी आलो भाई, चाललो आम्ही पिरवाडला. काय बोलशील याच्यावर तू? काम आता होते होतच राहतील भाई, आपण फिरून घ्यायचा पहिला. अर्धवट काम ठेवलं आम्ही, नंतर करू आम्ही.
काम फायनल झाला असतं पण संडे चला आपण फिरूया.
झालं असतं पण आपण नंतरच करू. संडे आहे भाई, काहीतरी दोन चार बघायला पाहिजे. हा अरे काय करते, बघू शकता आमचा नेचर. हो रायडर काय बोलशील तुम्ही? काय बोलशील काय? काय बऱ्याच दिवसांनी चाललंय आता पिरवाडला, त्याच्याबद्दल काय? आता तुला काय बघायची गरज नाही, तुमचं जमलेलं आहे. मला दोन चार बघायला लागतील. राकेश पण तयारीची आहे.
राकेश भाई.
<laughs> Cut cut cut. Just पोहोचलो म्हणजे आता आम्ही उरणमध्ये. भाई पिरवाडीला गर्दी आहे बहुतेक. तुला काय वाटतंय? गाड्या बघ,
भाई संडे आहे, गाड्या फुल आहेत, गर्दी असणार आहे. मग काय म्हणा, माता जास्त काय बोलू नाही.
पब्लिक बघ भावा, काय वाटतंय पब्लिक बद्दल?
जायचं पुढं काय इथून पुढं
चल पुरं भाई, का आपलं का फोर व्हीलर आहे का इथं ठेवायच्या?
मग काय फोर व्हीलर नेतात आपल्या नेतात पण.
भाई काय वाटतंय पब्लिक बद्दल?
भाई फुल पब्लिक आहे, जसं काय आषाढी एकादशी आहे, मस्त वाटतंय.
हो बेकार. भाई काय बोलला, जत्राला पब्लिक नसते. हो तिकडं लांब राहिलाय, दोन चार काढते, काहीतरी काहीतरी आहे त्याचा. तुला काय वाटतंय लाटा, खवळलेला समुद्र?
पहिली जुनी जुनी आठवण आहे.
हा जुनी आठवण आली आज. भावा यायचा जुन्यापणी काय घेऊन आता.
घेऊन नाही.
आई बोलतो आता खवळलेल्या लाटांबद्दल दोन शब्द बोलत आहे, काय बोलशील भावा, काय बोलशील बोल.
अरे अथांग सागर आणि त्यांना काय माहिती आहे, आता पावसाळ्याचे दिवस समुद्र असाच कवलणार. जवळ पण नारळी पौर्णिमा होत नाही ना, तेव्हा समुद्र असाच कवलणार, कारण तुमचा कोल्यांचा नारोल समुद्र वगैरे समुद्र शांत होते नाही असा काय नाही भाई बोलणार बस.
तसाच. ओके. हा जातो खाली, एन्जॉय करू आपण, बघूया बघूया.
जातोय की नाही पडतोय.
आम्ही तेवढा लांब जाणार चालत, बघूया पब्लिक. हा आम्ही चाललोय त्या स्पॉटला, बघूया काय आता कोण कोण काढतोय दोन दोन, बघूया. ओरिजिनल हरिओम बरोबर बोललेलास, आषाढीला पब्लिक नसते एवढी पब्लिक आहे आज, बरोबर ना?
भाई क्लायमेट चांगला आहे
आषाढीची बी दिसते ती नाही,
आशा बुवा असतं पंढरपूरला, तो कधी येत नाही.
कधीच नाही.
पण त्यांनी आज त्या दिवसाचा आनंद घेतलाय हो.
हा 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 आनंद घेतलाय.
पाटील काय बोलणार,
हा
पाऊस असते, पाऊस असते,
मग आपण पाडाचा काय पाऊस?
हा बसतस काय याच्यान बघ, याच्यान बसतस.
पाऊस ना भिजूया भेटला तर बसेन.
हा
येतोय काय बघ विचार आधी. मी बसायला तयार आहे.
बाबू याला. <laughs>
अरे आता माणसं विसरलेत रे
भाऊ टॅटू दाखव, टॅटू दाखव. 17 वर्षांची भेटलन का नाही भेटलन असं फोटो काढतान, काय बोलायचा?
भाई. मित्र प्रेम आहे बोलता त्याला.
मित्रप्रेम कसला तुमचा मित्रप्रेम? बघा असा आनंद घेतात. भावानं जावाचं काय, जावाचं काय?
भारी आहे रे. मग
हा आनंद घेतात जायचा.
आणि ना असं का बाबा गॅरंटी आणि वॉरंटी पाहिजे म्हणून खारी पण फेकून दिला राकेश भाई. चला
सिम्बॉल दाखव, सिम्बॉल, सिम्बॉल. बेकार काम गेला गेला राकेश. थोडा आता आम्ही फोटो वगैरे काढले, राऊंड मारतो बाई. फोटो काढण्याच्या नादात आपली रात्र झाली इथं. हा काय बोलायचं,
बोलतो सगळं हावरा येते म्हणून मी यांना कुठे नाही ना हो.
पाटीलला त्याला एक मुलगी दिसली म्हणून राऊंड मारा पाटीलला त्याला एक मुलगी दिसली म्हणून राऊंड मारा चाललो.
हो. हा सुशीलला एक कोणतरी भेटले त्या साईडला.
तू आता बोलशील त्या भाई.
होता पहिलाच जर प्लॅन झाला असता तर बोलतो झणझणीत चिकन आणला असता काय काय बाबा.
मग भाई तू ऐकतो बोल.
पण हे आपला बुवा आहे, काय बोलशील?
अरे याला पनीर चिली हाणाची रेडीमेड 70 ना 80 मध्ये.
रेडीमेड काय 70-80 बस झाला, मग काम 25.
मग 70 रुपये. काय नाही काय
अशा तऱ्हेने आम्ही चाललोय म्हणजे घरी. लाटांचा आनंद घेतला, फोटो वगैरे काढले. का आदेश भाई काय बोलशील?
मस्त बरं वाटला. दिवसभर काम केला पण थोडंसं मन इथं फ्रेश वाटला आणि आता चाललो घरी.
हा आता त्या दोन पोरी काढलेच ते, आता काय नंबर वगैरे आम्हाला पण दे त्यांचे आता.
अरे भाई मस्त आपण काय काय.
नाही आपण नाही रे बाबा, पण काय बोलतात ना ते, काय बोलणार. <laughs> <laughs> कॉमेडी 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 पण जमत नाही भाई आपल्याला, काय बोलणार.
जिंदगी में तो हंसी मजाक चलती रहती है. जिंदगी आज है तो कल नहीं, फिलहाल यही मैं कहना चाहूंगा.
या ट्रॉफिक बद्दल काय बोलशील?
ट्रॅफिक तर फुल आहे. राकेश भाई पुढे चालले असते असते, आपल्यालाही रस्ता थोडं काढून काढून जायला लागेल पुढं. आता इथं आपलं 8 वाजता.
8 कसला आपण हे बघ किती वाजले, 7:41. आपण 8ला परफेक्ट गाडी बाहेर काढू.
ओके काढू.
काय तुला वाटतंय, काढू काय नाही?
आणि राकेश भाई स्पॉन्सर आहे, नाश्ता सांगितलं तुला, मग अशीच बोललो होता काहीतरी नाश्ता करा, पण मी बोललो चला पुढे, आणि तुम्ही पुढे आलो म्हणून आपण बोललो चला पुढे, मित्र पुढे तर आपण पुढे.
हो का? माझा प्लॅन होता की आपण तिकडून थंडा वगैरे आणायचा आणि प्रोटीन आपले माहिती आहे ना प्रोटीन का आपण खातो ते ते आणणार होतं, पण तिथं कोपरलीवर काय आठवणच नाही पडली.
ओके हो
चला आता काय उरणमध्ये काहीतरी खाऊ. हा बघूया.
ओके.
ही बघा कशी गर्दी, या गर्दीत आपण राईड करतोय.
हा कुठे पाहू शकताय फुल ट्रॅफिक, बाईक पण पुढे जायत नाहीये. पण इथं आर्यन भाई रायडर आहे, कसा चालला आर्यन भाई बघा कशी गाडी करतोय. इथं तर फुल ट्रॅफिक दिसतोय. आणि राकेश भाई पाठीमागे आहे. नजारा बघाय पाहू शकताय फुल ट्रॅफिक.
जा जा.
ओके भाई तो बहुत हायपर हो गया.
<laughs> भाईची व्हिडिओ घेतलीस काय?
बाईक घेतली
भाई जाम हायपर झालाय.
आणि पाहू शकताय फुल ट्रॅफिक पाहू शकताय.
यांची घे पहिली व्हिडिओ. काल फोर व्हीलर टाकतान भाई, एवढ्या बाईक आता कशा निघणार आहे? फोर व्हीलर टाकतान काय बोलायचं आहे ना बोला. अजून पाठून पण येतात गाड्या भाई.
अरे पण एवढी ट्रॅफिक आहे कशाला पुढे, थोडस लांब थांबव ना, थोडस चाला, तुमची तब्येत पण बारीक होईल.
काय बोलशील बोल.
काय अरे बोलणार शेट, माणसाला पहिली सायकल शिकला करे वाटतंय टू व्हीलर घेवावी, टू व्हीलर झाली करे घेवावी फोर व्हीलर.
जय श्रीराम. नंबर प्लेट घे. जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्ही लाईन लेन पकडली आणि ड्रायव्हिंगच्या माध्यमातून निश्चितच आम्ही आमच्या लाईन लेननुसार चाललो. फुल ट्रॅफिक आहे पाहू शकताय बघा.
आपले एवढ्या कडाक्याच्या गर्दीत आपली गाणी लावून मस्त पैकी. मोबाईल कनेक्ट कर. व्हेज चायनीजची सोय इथूनच केली भाई, बेकार काम. आता आपण नॉनव्हेज जाऊ. पोहोचलो ते म्हणजे लोकेशनला. भाऊ काय ऑर्डर करायचा?
तुम्ही सांगशील त्या.
भाईनी व्हेज आहे म्हणून तिकडूनच पार्सल आणलाय. का आणलाय भावा? चिल्ली आणली.
नाद नाही भाई, डायरेक्ट टाइमपास घेऊन आलाय. या पहिला भेटायचा, आता भेटत नाही कुठं, पण भाईचा नाद नाही.
हे वलकीचा फायदा आहे माहिती आहे.
वलकीचा फायदा. भाईनी भाईचा टाइमपास करलाय.
कोबी नाही होते.
बेकार. ठीक आहे, व्हेज कोबी. मस्त असा गरमागरम सूप आलाय. पीस बघा, पीस बुवासांचं पीस.
अरे हा. अरे बस ठेव.
अरे राहू दे.
हे काय पीस आहेत काय?
पैसा आहे.
मशरूम.
मशरूम.
प्रोटीन असतो.
पनीर पण मिक्स आहे.
सूप वगैरे पिला आणि चाललोय आम्ही घरी. चला भाऊ, कसा लागतोय सूप? वशींचा सूप म्हणजे एक First class.
भारी भारी.
भावाने आयफोन घेतलाय, बेकार काम.
बेकार काम, साधा काम नाही आपला.
मस्त असा मटण केलाय, जेवून घेतो.